नमस्कार, माझं नाव स्वप्नाली बाळकृष्ण पालशेतकर. मी दिवा शहरात राहणारी आहे. नेहमी अपडाऊन करते. जीव घेणा प्रवास असतो नेहमीचा. आज अमोल केंद्रे दादा आमच्या सर्वांच्या वतीने आवाज उठवतात. उपोषणाला बसलेले, त्याचा सहावा दिवस आहे. त्यांना सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे अशी माझी नम्र विनंती आहे दिवावासियांसाठी. कारण आज आम्ही आपण नेहमी प्रवास करताना प्रत्येक जणाला माहिती आहे की दिव्यावरून प्रवास करणं सोपं नाही आहे. पायाच्या एका पायावर आपण उभं राहून प्रवास करतो. जीव घेणा प्रवास असतो. सकाळी घरातून निघताना आपल्याला माहीत नसतं की आपण जिवंतपणे घरी येऊ की मेलेले घरी येऊ. असा जीव घेणा प्रवास करतो आणि त्यासाठी अमोल दादा आपल्यासाठी लढतात आहेत सगळ्यांसाठी. त्यांना सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. शासनाला अजून जाग आली कशी नाही. आजचा सहावा दिवस आहे उपोषणाला बसलेत ते, पण अजून शासनाला कशी जाग येत नाहीये. सहा दिवस म्हणजे छोटी गोष्ट नाही. आजच्या स्वार्थी दुनियेमध्ये आहे ना, कुणी कोणासाठी एक दिवस काढत नाहीत, कुणी कोणाला एक दिवस देत नाही. तिथे अमोल दादा आपले सहा दिवस आपल्यासाठी लढतात आहेत. उपाशी राहून ते एका ठिकाणी पाऊस पा इथे तुम्हाला दिसत असेल की काहीच नाहीये, भर पाऊस पडला तरी ते पावसामध्ये भिजून इथल्या इथे इथून ते हलत नाहीये. तर शासनाने त्यांची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर ती दिवा ते सी एस टी लोक या दिव्या दिव्याच्या गर्दीमुळे मी माझा एक भाऊ गमावलेला आहे आणि दुसरा भाऊ उपोषणाला बसलेला आहे माझा. सर्व दिवावासियांसाठी तो उपोषण करतो, तर त्यांना साथ द्यावी शासनाने, दखल घ्यावी या गोष्टीची की सगळ्यां आज प्रत्येक कुटुंब दिवावासियांच्या प्रत्येक कुटुंबासाठी अमोलदादा लढतायत की प्रत्येक कुटुंबातला माणूस आज दिवा ते सी एस टी कुणी ना कुणीतरी प्रवास करणार आहे. भाऊ आहे, आई आहे, वडील आहेत, बहिणी आहेत, कॉलेजला जाणारी मुलं आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना प्रवास करण्याचं काहीच माहीत नसतं. अशा मुलांचं पण ऍक्सिडेंट होतं. सर्वांसाठी ते उपोषणाला बसलेले आहेत आणि आजचा सहावा दिवस उपाशी राहण्याचा आहे त्यांचा. शासनाने दखल घ्यावी याची मी नम्र विनंती करते की शासनाने दखल घ्यावी.